नमस्कार, मी कोमल अहिरराव. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. इन्फोसिस फाउंडेशनच्या अध्यक्षा, सामाजिक कार्यकर्ता, सिद्धहस्त लेखिका सुधा मूर्ती मॅडम यांच्या पुस्तकातील एक लेख तुम्हाला वाचून दाखवणार आहे. आपरो जे आर डी. माझ्या ऑफिसातील भिंतीवर दोन फोटो लावलेले आहेत. रोज सकाळी मी ऑफिसात पाऊल टाकलं की माझी नजर आधी या दोन फोटोंकडे वळते आणि मगच माझा दिवस सुरू होतो. दोन वयोवृद्ध व्यक्तींचे हे फोटो आहेत. त्यातील एका फोटोतील व्यक्तीने निळा सूट घातलेला आहे. दुसरा फोटो तर काळा पांढराच आहे. त्यात पांढऱ्या दाढीचे आणि स्वप्नाळू डोळ्यांचे एक वयस्कर गृहस्थ आहेत. हे दोघं माझे कोणी नातेवाईक वगैरे आहेत की काय असा प्रश्न अनेकांना पडतो. काही लोकांनी तर त्या दुसऱ्या फोटोकडे बोट दाखवून मला विचारलं सुद्धा, काय हो, हे कोणी सुफी संत किंवा गुरु वगैरे आहेत का? अशा प्रश्नांवर मी हसून एवढंच म्हणते की नाही, ते दोघं संत किंवा गुरुही नाहीत आणि माझे नातेवाईकही नाहीत. पण मग तुम्ही रोज सकाळी फोटोचं दर्शन घेऊन मगच दिवस सुरू करता ते कशासाठी? या लोकांनी माझ्या आयुष्यावर त्यांचा फार मोठा ठसा उमटवला आहे. मला त्यांच्याविषयी कृतज्ञता वाटते. पण हे दोघं आहेत तरी कोण? निळ्या सूटमध्ये आहेत ते भारतरत्न जे आर डी टाटा आणि तो जो दुसरा काळा पांढरा फोटो आहे ना, तो आहे सर जमशेदजी टाटा यांचा. पण हे दोन्ही फोटो तुम्ही तुमच्या ऑफिसात कशासाठी लावले आहेत? तुम्ही त्याला कृतज्ञता असं नाव द्या. त्या संभाषणानंतर त्या प्रश्नकर्त्याला ती संपूर्ण कथा सांगावीच लागते. ही फार जुनी गोष्ट आहे. त्यावेळी मी तरुण होते, हुशार आणि उत्साही होते, धीट आणि ध्येयवादी होते. बँगलोरला जी इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स उर्फ टाटा इन्स्टिट्यूट आहे तेथे इंजिनिअरिंगचं पदव्युत्तर शिक्षण मी घेत होते.
ते आमचं शेवटचं वर्ष होतं. त्यावेळी आयुष्य म्हणजे नुसती मौजमस्ती वाटायची. अगतिकता कशी असते, अन्याय म्हणजे काय, कशा कशाचा अनुभव नव्हता मला. तो एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालचा एप्रिल महिना असेल. बँगलोरमध्ये उन्हाळ्याची नुकतीच सुरुवात होत होती. I I S C बँगलोरच्या परिसरात लालभडक गुलमोहर फुललं होतं. आमच्या पदव्युत्तर विभागात शिकणारी मी एकमेव मुलगी होते. मी मुलींच्या वसतिगृहा वसतिगृहात राहत असे. तेथे राहणाऱ्या इतर मुली विज्ञानाच्या विविध शाखांमध्ये संशोधन करणाऱ्या होत्या. एकदा पदव्युत्तर शिक्षण संपलं की कॉम्प्युटर सायन्समध्ये डॉक्टरेट मिळवण्यासाठी अमेरिकेला जायचं असं माझं जवळजवळ नक्की झालेलं होतं. मला अमेरिकेतील विविध युनिव्हर्सिटीने शिष्यवृत्त्या देऊ केल्या होत्या. इथे भारतात राहून नोकरी करण्याचा मी तर विचारसुद्धा केला नव्हता. आमचे वर्ग जेथे भरत त्या लेक्चर हॉल कॉम्प्लेक्सच्या एल अकरा या सभागृहातून एक दिवस मी तास संपल्यावर बाहेर पडले आणि बाहेर येताच नोटीस बोर्डावर झळकणाऱ्या एका जाहिरातीने माझं लक्ष वेधून घेतलं. त्या काळी अत्यंत ख्यातनाम मानल्या जाणाऱ्या टेल्को कंपनीची ती एक साधी नेहमीसारखी जाहिरात होती. जाहिरातीत म्हटलं होतं, आम्हाला तरुण, हुशार, कष्टाळू इंजिनियर पाहिजेत. शैक्षणिक पार्श्वभूमी उत्कृष्ट असलेले वगैरे वगैरे. जाहिरातीच्या खालच्या बाजूला एक तळटीप होती, स्त्री उमेदवारांनी अर्ज करू नयेत. मी ती ओळ वाचली आणि खूप अस्वस्थ झाले. आज प्रथमच स्त्री पुरुष भेदभावाचा अनुभव मी घेतला होता. मला खरं तर ती नोकरी धरण्यात काहीही स्वारस्य नव्हतं, परंतु मला ते वाक्य एखाद्या आव्हानासारखं वाटलं व त्याच भावनेतून मी अर्ज केला. माझी आत्तापर्यंतची शैक्षणिक पार्श्वभूमी तर उत्कृष्ट होती. खरं सांगायचं तर बऱ्याच मुलांपेक्षाही चांगली होती. परंतु प्रत्यक्ष आयुष्यात यशस्वी होण्यासाठी केवळ उत्तम शैक्षणिक पार्श्वभूमी पुरेशी नसते हे कुठं मला माहीत होतं. नोटीस बोर्डावरती ती नोटीस वाचून आणि अर्ज करण्याचं मनात ठरवून जराशी धुसतच मी माझ्या खोलीत परत गेले.
आता मात्र आपण मुळीच गप्प बसायचं नाही आणि टेल्कोच्या व्यवस्थापनामधील जी कोणी सर्वोच्च पदावरील व्यक्ती असेल त्या व्यक्तीलाच या अन्यायाविषयी माहिती द्यायची असं मी ठरवलं. मी एक पोस्टकार्ड घेतलं आणि पत्र लिहायला बसले. आता आली का पंचाईत? टेल्को कंपनीचे प्रमुख कोण होते बरं? मला माहीतच नव्हतं. तेव्हा मी इतकी अज्ञानी होते की मला वाटलं टाटापैकी कोणीतरी असतील टाटा ग्रुपचे प्रमुख, तर जे आर डी टाटा हेच होते हे नक्की. मी त्यांचे फोटो वृत्तपत्रामध्ये पाहिले होते खरं. तर टेल्कोचे चेअरमन त्यावेळी श्री सुमंत मुळगावकर हे होते. मला ते तेव्हा. मी पोस्टकार्ड घेतलं आणि एक पत्र लिहून काढलं. मी जे आर डी यांना त्या पत्रात काय लिहिलं होतं हे मला आजही आठवतं. टाटासारखे महान लोक नव्याने प्रणेते आहेत. भारतात iron and steel, chemicals, textiles, locomotives अशासारखे मोठ्या प्रमाणावरील मूलभूत उद्योग सुरू करण्याचा पायंडा त्यांनीच पाडला. एकोणीसशे साली त्यांनी भारतामध्ये उच्च शिक्षणाचं महत्त्व जाणलं. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सची स्थापना त्यांच्यामुळेच होऊ शकली याचं संस्थेत शिकण्याचं भाग्य मला लाभलं आहे. परंतु आपण आपल्या कंपनीमध्ये स्त्री व पुरुषांच्या भे पुरुषांच्यात भेदभाव कसा काय करता याचंच मला नवल वाटतं. क्रोध, उत्साह आणि नवीन तर्क सुसंगत कल्पना यांनी भरलेले ते पत्र मी पाठवून दिलं आणि त्याबद्दल विसरूनही गेली. दहाच दिवसांनी माझ्या हातात एक तार पडली. त्यात मला टेल्को पुणे इथे कंपनीच्या खर्चाने इंटरव्ह्यूसाठी निमंत्रण आलं होतं. ते पाहून मला जरा धक्काच बसला. पण मोफत पुण्याला जायला मिळतंय तर ही संधी हातची सोडू नको असा सल्ला वसतिगृहातल्या मुलींनी दिला. आणखी एक कारणसुद्धा होतं. पुणेरी साड्या स्वस्त होत्या. सगळ्या मुलींनी मला त्यांच्यासाठी साड्या घेऊन येण्याची विनंती केली. मी प्रत्येकीकडून तीस तीस रुपयेसुद्धा गोळा केले. मी पुण्याला जाण्याचं ठरवण्यामागची त्यावेळची ती कारणं आठवली की आता हसू फुटतं. पण त्यावेळी ती कारणं अगदी योग्य वाटली होती.
मी पुण्याला प्रथमच जात होते. मी त्या शहराच्या प्रेमात पडले आणि अगदी आजतागायत या शहराला माझ्या हृदयात एक खास असं स्थान आहे. मला हुबळीला गेल्यावर जसं वाटतं तसंच पुण्याला गेल्यावरही अगदी घरच्यांसारखं वाटतं. या पुणे शहराने माझं आयुष्य अनेक अर्थाने बदलून टाकलं. त्यांनी कळवल्याप्रमाणे मी पुण्याला जाऊन टेल्कोच्या पिंपरीच्या ऑफिसात इंटरव्ह्यूसाठी पोहोचले. इंटरव्ह्यू पॅनलवर एकंदर सहा लोक होते. हा इंटरव्ह्यू अत्यंत गंभीर वातावरणात होणार याची मला लगेच कल्पना आली. मी आत प्रवेश केला आणि त्यांच्यात कुजबूज झाली, जे आर डींना पत्र लिहिणारी हीच ती मुलगी. आता माझी खात्रीच पेटली पटली. आपल्याला काही इथे नोकरी मिळत नाही आणि जर एवीतेवी नोकरी मिळणारच नाही आहे तर मग घाबरायचं तरी कशाला? त्यामुळे तशी निर्भीडपणे इंटरव्ह्यूला सिद्ध झाले. त्यांनी इंटरव्ह्यूला सुरुवात करण्याआधीच त्यांच्या मनात माझ्याविषयी पूर्वग्रह होता याची मला कल्पना होती. त्यामुळे मी काहीशा उर्मटपणेच त्यांना म्हणाले, हा इंटरव्ह्यू माझ्या विषयाच्या ज्ञानाची परीक्षा घेणारा टेक्निकल असला पाहिजे असला म्हणजे झालं. माझं ते तसं बोलणं ऐकून त्यांना चांगलाच धक्का बसला. आजही स्वतःच्या त्या वेळच्या वागण्याची आठवण झाली की माझी मलाच लाज वाटते. इंटरव्ह्यूच्या दरम्यान त्यांनी बरेच टेक्निकल प्रश्न विचारले आणि त्या सर्वांची मी उत्तरं दिली. त्यानंतर त्यांच्यापैकी एक वयस्कर गृहस्थ म्हणाले, आम्ही जाहिरातीत स्त्री उमेदवारांनी अर्ज करू नये असं लिहिलं होतं. ते नेमकं काय कारणाने याची तुम्हाला कल्पना आहे? त्याचं कारण असं की आजपर्यंत आम्ही शॉप फ्लोअरवर कधीही स्त्री कर्मचाऱ्यांना घेतलेलं नाही. आमच्या ऑफिसमध्ये स्त्रिया काम करतात. ही ऑटोमोबाईल इंडस्ट्री आहे. आमच्या ट्रेनी लोकांना वेगवेगळ्या शिफ्टमध्ये काम करावं लागतं. ट्रेनिंगसाठी त्यांना बहुतेक वेळा बिहारमधील जमशेदपूरला पाठवावं लागतं. आमच्या सर्व फ्लॅटमध्ये पुरुष असतात. मोठाली मशीन मशिनरी असते. आमच्या ट्रेनी लोकांना ड्रायव्हिंगसुद्धा करावं लागतं. ट्रेनी लोकांची राहण्याची व्यवस्था आम्ही गेस्ट हाऊस आणि हॉस्टेलवर करतो. या ठिकाणी जर एखादी स्त्री ट्रेनी आली तर तिची सोय कुठे करणार कुठे करणार आम्ही? आमच्या शॉप फ्लोअरवर काम करणारे सगळे पुरुष त्या एकट्या स्त्रीला कसं काय वागवतील? त्यांना तिचं तिथे असणं पसंत तरी पडलं पाहिजे. शिवाय ती शिफ्ट ड्युटीवर येणार कशी? आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यांची काळजी असते. विशेषतः स्त्री कर्मचारी असेल तर जास्तच. हे काही कॉलेज नाही. स्त्री पुरुष असा भेदभाव कॉलेजात नसतो हे ठीक आहे, पण ही फॅक्टरी आहे. तुमची शैक्षणिक पार्श्वभूमी तर उत्कृष्ट आहे. तुम्ही प्रत्येक वर्षी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. आम्हाला त्याची निश्चित कदर आहे. तुमच्यासारख्या व्यक्तीने खरं तर रिसर्च लॅबोरेटरीमध्ये संशोधनाचं काम केलं पाहिजे. मी हुबळीसारख्या छोट्या गावची तरुण मुलगी होते. माझं जग छोटंसं होतं. मोठमोठ्या उद्योगसमूहांचं कामकाज कसं चालतं, त्यांना कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं याची मला कल्पना नव्हती. त्यामुळे मी म्हणाले, पण कुठेतरी तुम्ही सुरुवात तर केली पाहिजे. नाहीतर स्त्रिया फॅक्टरीमध्ये कधीच काम करू शकणार नाहीत. जीवनाच्या अनेक क्षेत्रात तुम्ही पायंडे पाडून दाखवले आहेत. नवीन कल्पना राबवून दाखवल्या आहेत. तुम्ही सुरू केलेले उद्योग आज इतरांपेक्षा कितीतरी आघाडीवर आहेत. जर तुम्हीच असं वागलात तर या पुरुषांच्या राज्यात एखाद्या स्त्रीचा कधी शिरकावच होऊ शकणार नाही. आमच्या उमेदवारांना प्रशिक्षण द्यावं लागतं व तो मोठा खर्च कंपनीला उचलावा लागतो. तुम्ही तरुण आहात. तुमचं लग्नाचं वय आहे. तुम्ही आमच्या इथे प्रशिक्षण घ्याल आणि जर तुमचं लग्न झालं तर तुमचे पती जिथे कुठे राहत असतील तिथे तुम्हाला जावं लागेल, म्हणजे आमचे पैसे वायाच ना? त्यावर मी क्षणभर विचार केला आणि उत्तरले, तुम्ही जे म्हणता ते मला मान्य आहे. पण आता जरा तुमच्या स्वतःच्या खाजगी आयुष्याविषयी मला सांगा. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांची लग्न तर झालीच असतील आणि तुमच्यासोबत तुमची पत्नी इकडे आली असेल. तशी तर आपल्याकडे प्रथाच आहे. पण त्याचबरोबर कधी कधी असंही घडतं ना की अनेक पुरुष तुमच्याकडे प्रशिक्षण घेतात, पण जरा थोड्या जास्त पगाराची नोकरी चालून आली की इथून सोडून जातात. त्यांच्यासाठी तुमच्याकडे काही नियम नाहीत? त्यांना नाही तुम्ही थांबवू शकत? अखेर त्या प्रदीर्घ इंटरव्ह्यूनंतर त्यांनी मला टेक्नो कंपनीतील त्या जॉबसाठी माझी निवड झाली असल्याचं सांगितलं.
पुण्याहून मी परत निघाले. वाटेत आमच्या गावी हुबळीला थांबले. माझ्या वडिलांना कधी एकदा भेटेन आणि सर्व काही सांगेन असं झालं होतं मला. माझे व माझ्या वडिलांचे अत्यंत मैत्रीपूर्ण संबंध होते. माझी ही साहसकथा ऐकून वडील खूप खुश होतील आणि मला शाबासकी देतील असं मला वाटत होतं. पण त्यांची प्रतिक्रिया ऐकल्यावर मात्र मला धक्का बसला. सर्व काही ऐकल्यावर ते चांगलेच नाराज झाले. ते म्हणाले, जे आर डी टाटांसारख्या माणसाला असं पत्र लिहिताना तर तू सभ्यतेच्या मर्यादा पाळायला हव्या होत्यास. तू तुझं पत्र याहून मृदू आर्जवी भाषेत लिहून ते व्यवस्थित बंद लिफाफ्यात पाठवायला हवं होतं. त्याऐवजी तू खुशाल पोस्टकार्डवर लिहिलंस. आता तर तुला या नोकरीचा स्वीकार करावाच लागेल. नैतिकदृष्ट्या तुला हे बंधन आहे. माझ्या भविष्यात हेच लिहिलेलं होतं. मी कधीकाळी पुण्यात नोकरी धरेन असं माझ्या ध्यानीमनीही नव्हतं. या शहराने अनेक अर्थी माझं आयुष्य बदलून टाकलं. याच ठिकाणी मला कर्नाटकातून आलेला एक बुजरा अबुल तरुण भेटला. आमची मैत्री झाली आणि पुढे लग्न झालं. ज्या वयस्कर गृहस्थाने माझा इंटरव्ह्यू घेतला ते म्हणजे डॉक्टर satyamurti. ते अत्यंत बुद्धिवान, तंत्रविशारद तर होतेच, पण त्यांच्या अंगी अपार माणुसकी होती. त्यांच्या हाताखाली मी बरीच वर्षं काम केलं. टेल्कोत नोकरी लागल्यानंतर जे आर डी कोण हे मला समजलं. भारतातील उद्योगधंद्यांचे ते अनभिषिक्त सम्राट होते. आता मात्र मला भीती वाटू लागली. पुढे माझी मुंबईला बदली झाली तेव्हा त्यांच्या प्रत्यक्ष भेटीचा योग आला. टाटा इंडस्ट्रीजचं मुख्य ऑफिस मुंबईत होतं. बॉम्बे हाऊस येथे जे आर डी यांचं स्वतःचं एक ऑफिसही तिथेच होतं. एक दिवस आमचे चेअरमन श्री. मुळगावकर काही रिपोर्ट दाखवण्यासाठी मी तिथे गेले होते. सर्वजण सर्वजण त्यांचा उल्लेख एस एम असा करीत. बॉम्बे हाऊसमधील पहिल्या मजल्यावर असलेल्या त्यांच्या ऑफिसात मी जाऊन पोचले. मी एस एम यांच्या खोलीत असताना जे आर डी तेथे आले.
आपरो जे.आर.डी यांना त्यावेळी मी पहिल्यांदाच पाहत होते. गुजराती भाषेत आपरो याचा अर्थ आपले. बॉम्बे हाऊसमध्ये सर्वजण प्रेमाने त्यांना आपरो जे.आर.डी म्हणत असत. एव्हाना ते कोण आहेत हे मला कळून चुकलं होतं. माझ्या पोस्टकार्ड प्रकरणाची आठवण होऊन मी मनोमन अस्वस्थ झाले होते. एस एम यांनी माझी फार चांगली ओळख करून दिली. ते म्हणाले, जे, हे पाहा, ही मुलगी इंजिनियर आहे आणि तीही त्रिपदवीधर. टेल्कोमध्ये तिने शॉपफ्लोअरवर काम केलेलं आहे. ही गोष्ट तशी जगावेगळीच म्हणावी लागेल. आपल्या टेल्कोच्या शॉपफ्लोअरवर काम करणारी ही पहिली मुलगी आहे. जे.आर.डींनी माझ्याकडे पाहिलं. त्यांनी माझ्या इंटरव्ह्यूविषयी किंवा त्या पोस्टकार्डविषयी प्रश्न करू नये अशी मी मनोमन देवाची प्रार्थना करत होते. नशिबाने त्यांनी मला त्याविषयी काहीही विचारलं नाही. ते म्हणाले, अरे वा, आपल्या देशात इंजिनिअरिंगच्या क्षेत्रात स्त्रिया येऊ लागल्या आहेत. ही फार चांगली गोष्ट आहे. बरं, तुमचं नाव काय? मी जेव्हा टेल्कोमध्ये नोकरीला लागले तेव्हा सुधा कुलकर्णी होते. आधा आता सुधा मूर्ती. तुम्ही कुठे असता? नानावटी महालयात, मी म्हणाले. त्यावर ते मान डोलावून हसले व त्या दोन मोठ्या माणसांची आपापसात कामाविषयी चर्चा सुरू झाली. मी खोलीतून पळ काढला. त्यानंतर कधीतरी येता जाता मला जे.आर.डी दिसत. ते चेअरमन आणि मी साधी इंजिनियर. आमचा कोणत्याच बाबतीत संबंध येत नसे. मी अत्यंत आदराने त्यांच्याकडे पाही. एक दिवस ऑफ ऑफिस सुटून बराच वेळ झाला होता. माझे पती narayan murti मला न्यायला येणार होते. मी त्यांची वाट पाहत थांबले होते. अचानक जे.आर.डी तेथे आले आणि माझ्या शेजारी उभे राहिले. आता काय करायचं? मी परत अस्वस्थ झाले. परंतु मी त्या पोस्टकार्डबद्दल चिंता करू लागले. आता त्या गोष्टीचा विचार केला की वाटतं जे.आर.डी तो लहानसा प्रसंग केव्हाच विसरून गे विसरूनसुद्धा गेले असतील. पण माझ्या दृष्टीने ती गोष्ट लहानसहान नव्हती. जे.आर.डींनी विचारलं, तुम्ही अजून इथे कशा? ऑफिसचा वेळ तर संपला. मी म्हणाले, सर, मी माझ्या यजमानांची वाट पाहत आहे. ते मला न्यायला येणार आहेत. जे.आर.डी म्हणाले, आता अंधार होत चाललाय. कॉरिडॉरमध्येही कोणी नाही. तुम्ही यज यजमान येईपर्यंत मी इथेच थांबतो.
मला मूर्तींची वाट पाहण्याची इतकी सवय होती की मला त्या गोष्टीचं विशेष काहीच वाटत नसे. पण आज माझ्यासोबत जे.आर.डी पण थांबल्यामुळे मला फार अवघडल्यासारखं झालं. मी अस्वस्थ झाले. मी डोळ्यांच्या कोपऱ्यातून त्यांचं निरीक्षण करू लागले. त्यांच्या अंगात साधाच पांढरा शर्ट आणि पांढरी पॅन्ट होती. ते वयाने एवढे मोठे असले तरी त्यांच्या चेहऱ्यावर एक तेज होतं, परंतु त्या चेहऱ्यावर अहंकाराचा मात्र लवलेशसुद्धा नव्हता. माझ्या मनात आलं, किती मोठे आहेत पहा हे. हे स्वतः चेअरमन आहेत. देशात सर्वत्र यांची केवढी तरी कीर्ती आहे आणि हे एका सर्वसामान्य कर्मचारी स्त्रीबरोबर वाट पाहत थांबले आहेत. तेवढ्यात मूर्ती येऊन पोचले आणि मी त्वरेने तिथून निघाले. मागून जे.आर.डी मोठ्यांदा म्हणाले, तुमच्या यजमानांना सांगा परत असा उशीर कधी करू नका आणि आपल्या पत्नीला वाट बघायला लावू नका. एकोणीसशे ब्याऐंशी साली मला माझ्या टेल्कोतील नोकरीचा राजीनामा द्यावा लागला. राजीनामा द्यायचं खरंतर माझ्या फार जीवावर आलं होतं, पण दुसरा काही पर्यायच नव्हता. हाऊस ऑफ टाटाजबद्दल माझ्या मनातील प्रेम व आदर अजूनही यत्किंचितही कमी झालेला नाही. जे आर डींच्या अंगच्या साधेपणाने, त्यांच्या दानशूर वृत्तीने, कनवाळू वृत्तीने व आपल्या कर्मचाऱ्यांविषयी त्यांना वाटत असणाऱ्या आत्मीयतेने मला भारून टाकलं होतं व आपल्या जीवनातील एक आदर्श म्हणून मी नेहमीच त्यांच्याकडे पाहते. राजीनामा दिल्यानंतर माझ्यातील आणि कंपनीतील सर्व व्यवहार पूर्ण करून मी बॉम्बे हाऊसच्या पायऱ्या उतरून खाली येत असताना जे आर डींना वरती येताना मी पाहिलं. ते स्वतःच्या विचारामध्ये गर्क होते. मला त्यांचा निरोप घ्यायचा होता. मी थांबले. मला पाहूनही ते थांबले. ते हळुवारपणे म्हणाले, मिस कुलकर्णी, सध्या काय चालू आहे? ते अजूनही मला मिस कुलकर्णीच म्हणत. सर, मी टेल्को सोडते आहे. मग आता कुठे जाणार? पुण्याला. सर, माझे पती एक कंपनी सुरू करायच्या विचारात आहेत, इन्फोसिस. म्हणून मला पुण्याला हलवावं हलावं लागणार आहे. अरे वा, मग तुम्हाला त्यामध्ये यश मिळाल्यावर तुम्ही काय करणार? सर, त्यात यश मिळेल की नाही कोण जाणे. अशी घाबरत घाबरत सुरुवात नाही करायची. नेहमी जे काही सुरू करायचं ते आत्मविश्वासानं आणि एकदा यश मिळालं की मात्र समाजाचं देणं असतं ते समाजाला परत करायचं.
समाजाचं आपल्यावर केवढं ऋण असतं, त्याची परतफेड आपण केली पाहिजे. माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. असं बोलून जे आर डी निघून गेलेत. मी मात्र काही क्षण जागच्या जागी स्तब्ध उभी राहिले. मी हे त्यांना त्यांच्या हयातीत शेवटचं पाहिलं. त्यानंतर अनेक वर्षांनी त्यांचं बॉम्बे ऑफिसमध्ये माझी आणि रतन टाटांची भेट झाली. त्यावेळी ते त्या जे आर डींच्याच खुर्चीत बसलेले होते. मी टेल्कोमध्ये काम करत असतानाच्या माझ्या काही सुखद आठवणी मी त्यांना सांगितल्या. मी त्यांना म्हणाले, मूर्ती, जसे तुम्हाला मी टाटा म्हणतात तसं मी मात्र नाही म्हणू शकणार. तुम्ही आता आपरो जे आर डीच्या खुर्चीत बसला आहात. माझ्या लेखी तुम्ही कायम चेअरमन सरच असणार. नंतर त्यांनी मला पत्र लिहून कळवलं, जे विषयी तुमच्या तोंडून ऐकताना फार बरं वाटलं. जे आर डी यांच्या अगदी खाजगी वर्तुळातील लोक त्यांना जे म्हणत असत. परंतु दुःखाची गोष्ट अशी की तुम्हाला भेटायला तेच ते आज आपल्यात नाहीत. मी जे आर डी यांना एक फार महान व्यक्ती मानते, कारण ते स्वतः इतके मोठे, त्यांच्या कामाचा व्याप इतका प्रचंड असताना एका सामान्य मुलीने त्यांना लिहिलेल्या पोस्टकार्डाची त्यांनी दखल घेतली. कारण ती मुलगी त्यांच्याकडे न्याय मागत होती. त्यांना रोज अक्षरशः हजारो पत्र येत असतील. त्यांना माझं हे कार्ड केराच्या टोपलीत भिरकावता आलं असतं, पण त्यांनी तसं नाही केलं. माझ्यासारखी एक मुलगी, जिच्याकडे ना पैसा होता ना वशिला, अशा मुलीच्या सद्भाव त्यांनी जाणल्या आणि तिला आपल्या कंपनीत संधी दिली. त्यांनी तिला केवळ नोकरीच दिली नाही, तर तिला मनोधारणा आणि तिची जीवनमूल्य आमूलाग्र बदलून टाकली. तिचं अवघं जीवनच बदलून टाकलं त्यांनी. आजकाल आपण इंजिनिअर कॉलेजमध्ये बघतो, जवळजवळ चाळीस पन्नास टक्के मुलीच शिकत असतात. मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या उद्योगधंद्यामध्ये सुद्धा शॉपफ्लोअरवर आपल्याला कितीतरी स्त्रिया दिसतात. अशा वेळी मला जे आर डींची आठवण येते. जर आता क्षणभर काळ थांबला आणि त्यांनी मला विचारलं, तुला आयुष्यात काय हवं, तर मी म्हणेन, आज जे आर डी परत जीवित झाले आणि आम्ही सुरू केलेली कंपनी किती मोठी झाली आहे हे त्यांना बघता आलं तर किती बरं होईल. त्यांना ते पाहून नक्कीच आनंद झाला असता.
धन्यवाद.